नवरा माझा नवसाचा मराठीतील एक super duper cinema. Ashok Saraf, Sachin Pilgaonkar, Supriya Pilgaonkar यांच्या मुख्य भूमिका असलेला हा चित्रपट. हा चित्रपट प्रदर्शित होऊन आज तब्बल 19 वर्ष झाली, पण तरीही हा चित्रपट आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. ह्या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची घोषणा काही दिवसांपूर्वीच करण्यात आली. दुसऱ्या भागात मात्र अशोक सराफ बस कंडक्टरऐवजी तिकीट चेकरच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. यंदाचा हा प्रवास प्रेक्षकांना कोकण रेल्वेतून होताना दिसणार आहे. दुसऱ्या भागात Siddharth Jadhav, Swwapnil Joshi आणि Hemal Ingle यांच्याही महत्त्वाच्या भूमिका असणार आहेत. नवरा माझा नवसाचा या चित्रपटाच्या दुसऱ्या भागात नक्की कसल्या नवसाची धमाल कथा आपल्याला पाहायला मिळणार आहे याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये लागली. येत्या 20 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. तुम्हाला नक्की अजून कुठल्या चित्रपटांचे सिक्वल पाहायला आवडेल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.